शनिवारच्या Deshdoot संवाद कट्ट्यामध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत. सध्या चर्चा सगळीकडे अजूनही राम मंदिराच्या प्रतिष्ठापनेची आहे, अयोध्येची आहे. अयोध्येला जे जाऊन येत आहेत ते त्यांचा अनुभव सांगतायत, विलक्षण असा अनुभव सांगतायत आणि अजूनही आपण सगळेजण राममय होऊन त्या अयोध्येमध्येच वावरत आहोत. आज देशदूतच्या कट्ट्यावर ही चर्चा अयोध्येचीच, पण त्याचा प्रवास नाशिक ते अयोध्येपर्यंतचा. मागच्या कट्ट्यामध्ये आपण बघितलं की नाशिकचं प्रतिनिधित्व करत आपले भानोसे गुरुजी हे तिथे गर्भगृहामध्ये त्यांनी प्राणप्रतिष्ठेसाठी योगदान दिलं. तसंच नाशिकचं योगदान एकंदरीत अयोध्येमध्ये खूप मोठं आहे. आज असेच दोघं जण आपण शोधलेले आहेत की ज्यांचं योगदान अयोध्येमध्ये, अयोध्या सजवण्यामध्ये, ती रामाची गोष्ट सांगण्यामध्ये सुद्धा आहे. आपल्याबरोबर आहेत नाशिकचे दोन कलाकार, दोघंही आर्टिस्ट, दोघंही असलेले बंधू विवेक आणि आनंद सोनवणे. नमस्कार आणि स्वागत आहे तुमचं या चर्चेमध्ये.
नमस्कार.
या दोघांनी काय केलं असं तुम्ही विचाराल तर जेव्हा तुम्ही अयोध्येच्या एअरपोर्टवर उतराल आणि त्या लॉबीमधनं चालत बाहेर याल तेव्हा तुम्हाला खूप मोठ्याल्या भिंतींवरती रामाची सगळी गोष्ट दिसेल. तुम्हाला हनुमान दिसेल, रावणाचा समोर बसलेला, त्याच्या शेपटीवरती बसलेला हनुमान दिसेल, सीता मैयाची गोष्ट दिसेल. ही सगळी जी खूप मोठी म्युरल्स आणि तिथले पेंटिंग्स आहेत हे करणारी जी चार कलाकारांची टीम होती, त्या चार कलाकारांमध्ये दोघं हे बंधू आनंद आणि विवेक हे दोघं बंधू होते. पहिले तर तुमचं स्वागत आणि खूप सारं अभिनंदन की आज कलेचं आणि नाशिकचं प्रतिनिधित्व तुम्ही अयोध्येपर्यंत केलं आणि अगदी अयोध्येचा गेटवे जे आपण म्हणतो त्या एअरपोर्टवरच तुमची कला इतक्या मोठ्या प्रमाणात प्रदर्शित झालेली आहे. तर खूप उत्सुकता वाटतेय की नाशिकपासून अयोध्येपर्यंतचा हा प्रवास कसा होता. मुळात तुम्ही कलाक्षेत्रात कसे आला तिथपासून सुरू करूयात की दोघे भावांनी कला हे आपली निवडावी, उपजीविका म्हणून निवडावी, हे कसं शक्य झालं?
नमस्कार, माझं नाव आनंद. सर्वप्रथम मी माझं फाईन आर्ट झालं आहे नाशिक कला निकेतन या एज्युकेशन चित्रकला महाविद्यालयातनं आणि विवेक जे जे स्कूल ऑफ आर्टमधनं आणि त्यानंतर त्यांनी बडोद्यावरनं मास्टर आर्ट पण केले. असा आमचा बेसिक.
पण घरात तुमचे वडील मुळात चित्रकार,
हा, वडील आमचे चित्रकला शिक्षक, मराठा हायस्कूल म्हणून एज्युकेशन संस्था.
म्हणजे त्यामुळे घरात कला, चित्र हे लहानपणापासून तुम्ही बघत आलेला.
हा, बऱ्यापैकी त्याचाच प्रभाव आमच्या दोघांवरही राहिला झाला, कारण न कळत प्रवास होता तो. त्यावेळेसचा अनुभव एक्सप्लेन नाही, हा नाही करू शकत, कारण ठरवून विचार करून असं या फील्डमध्ये नाही आलं.
जाणून बुजून हा नाही आले.
तो प्रवासच वेगळा होता. म्हणजे तो ज्यावेळेस ड्रॉइंग करायला लागलो त्यावेळेस जाणवलं की अरे आपल्या घरात कधीतरी झालेलं आहे.
झालेलं आहे. बरोबर.
त्यामुळे ते थोडंसं सोपं होत गेलं आणि तो एक उपजीविकेचं साधन म्हणूनही आम्ही दोघांनी निवडलं.
हां. म्हणजे तुम्हाला जे आवडतंय त्याच्यातच
त्याच्यातच
हो, जे शिकलो, जे आवडतंय त्यातच प्रवास करतोय, हा सगळ्यात मोठा आनंद होतो.
तुमचा व्यवसाय झाला. हे हे खूप महत्वाचं आहे. बरोबर. पण मग हा प्रवास चालू असताना तुम्ही याच्या आधी काय-काय कामं करत होतात? कुठे-कुठे कामं करत होतात?
सुरुवातीला बराच काळ हा आनंदही पुण्यामध्ये होता, काही जॉब सेक्टरमध्ये. मी मुंबईमध्ये बरंच स्ट्रगल केलं.
हं.
योगायोगाने आत्ता एक 5-7 वर्षात बरेचसे स्विस मार्कांची कामं झाली. वर्धा येथे गांधी आश्रमाचा एक मोठा प्रोजेक्ट जे स्कूल ऑफ आर्ट यांच्या थ्रू आम्हाला मिळाला.
हं. हं.
तोही खूप यशस्वी पद्धतीने आम्ही पार पडला.
हं.
प्रामुख्याने सांगायचं मोठ्या कामाची सुरुवात तिथून झाली.
म्हणजे तिथून खरं तर मोठ्या कामांची तुमच्या सुरुवात झाली. म्हणजे एक तर हे असतं की आपण फ्रेम्स बनवणं आणि आपण जे नॉर्मल चित्रकला बघतो किंवा जी एक्झिबिशन्समध्ये बघतो ती स्केल आणि तुम्ही ही जी केलेली आहे स्केल ही प्रचंड मोठी स्केल आहे.
नाही, नक्कीच. आता कमर्शियल काम म्हटलं किंवा व्यावसायिक क्षेत्रामध्ये गेलात की चॅलेंजेस हे फेस करावेच लागतात. आणि अयोध्यामध्ये स्पेसिफिकली मी अयोध्येचं बोलेल तर हे खूप मोठं स्केल होतं. यापूर्वी असं इतक्या मोठ्या स्केलवर कामही केलेलं नव्हतं. स्पेशली पेंटिंग्स, जी एका पेंटिंगची साईज 21 फूट बाय 16 फूट, एवढं मोठं चॅलेंज.
पेंटिंग्सचं. बरं.
त्यात कॅनव्हास त्या पद्धतीचे अवेलेबल होत नाही 10 फुटाच्या तिथून सुद्धा काही काही चॅलेंजेस आम्ही खूप सारे फेस करत इथपर्यंत पोहोचलो.
हं. करत करत गेले. बरं, त्या चॅलेंजेसकडे येऊयात. नक्कीच तुमचा हा जो सगळा जर्नी आहे तो आम्हाला ऐकून घ्यायचा आहे. पण अयोध्येपर्यंत कसे पोहोचलात? म्हणजे ही तर खरंच सगळ्यांना उत्सुकता आहे.
नाही, आता ह्या सगळ्यामध्ये एक मोठी टीम काम करते. आता आमचे टीम मेंबर सचिन काळुसकर हे कॉर्डिनेट करत होते ARची.
हं. हं.
त्यानंतर याचं डिझाईन सेक्शन जो आहे सुरुवातीचे एक 4-5 महिने हे प्रवीण वाघमारे यांनी पूर्णपणे तो हे केला. सुरुवातीला हे एक्झिक्युशन करायचं किंवा याचं इथपर्यंतचा हा विषय नव्हता. सुरुवातीला डिझाईन हा पार्ट होता. याच्या आधी 1-2 एअरपोर्टची कामं केलेली, त्यामुळे डिझाईन पार्टपर्यंत आमच्यापर्यंत होता. तर डिझाईन केल्यानंतर आम्ही आणि अयोध्या हा विषय श्रीरामजी यांच्याशी रिलेटेड असल्यामुळे तो सेन्सिटिव्ह होता. बरेच सारे चेंजेस त्यांच्याकडून यायचे डिझाईनमध्ये.
हं, हं.
सुरुवातीला आम्ही रिअलिस्टिक पद्धतीचं डिझाईन त्यांना आम्ही प्रेझेंट केलं होतं पूर्ण प्रेझेंट.
बरोबर.
त्यात काही चेंजेस झाले, तिथेही कमिटी होती, काही महंत लोक, त्यांचेही सजेशन तिथून घेतले जात होते.
बरोबर.
जसे जे चेंजेस, आता ही डिझाईनची प्रोसेसच मिनिमम 6 ते 8 महिने फक्त ही डिझाईन प्रोसेस चालायची.
बरं, बरं.
आणि
पण जसं तुम्ही डिझाइन करत होते तसं तुम्हाला कॉम्पिटिशन पण असेल ना? म्हणजे अजून कोणी त्याच्यावर त्या कन्सेप्टवर काम करत होतं?
नाही, होते टीम भरपूर जण होते आणि कॉम्पिटिशन भरपूर जण होते. पण नंतर शॉर्ट लिस्टमध्ये एक 7 ते 8 जणांच्या शॉर्ट लिस्टमध्ये आमचं नाव होतं. तिथपर्यंत आम्ही म्हणजे आमची डिझाईन अप्रूव्ह होत होते.
अप्रूव्ह झाली.
हां, त्याच्यानंतर त्या शॉर्ट लिस्टनंतर आमची डिझाईन अप्रूव्ह झाली.
त्याच्यानंतर 1-2 महिन्यानंतर एक्झिबिशनचा पार्ट आणि ती विचारणा आमच्यापर्यंत झाली आणि तो आम्हाला मिळाला आम्हाला तो पार्ट.
तो पण मग तुम्ही डिलिव्हर केला. म्हणजे काय प्रतिक्रिया होती तेव्हा, काय वाटत होतं की आपल्याला हे एवढं मोठं काम करायचंय?
नाही. एवढ्या एवढ्या सगळ्या ह्याच्यातून ते काम आम्हाला मिळालं आणि नक्कीच आमच्यासाठी ती आनंदाची गोष्ट होती. आणि पूर्ण ज्यावेळेस आम्ही काम सुरुवात केलं त्या जर्नीपासून आत्ता काम संपवलेलं आहे आम्ही. 28 डिसेंबरला ओपनिंग झालं. खूप आनंददायी आणि खूप छान प्रवास होता हा काम करण्याचा, खूपच छान प्रवास होता.
बरोबर. बरोबर. पण आता जसं तुम्ही म्हणालात की एक कन्सेप्ट तयार करायची होती, की तुम्हाला तिथं अयोध्या आहे, सगळेजण त्या नवीन राम मंदिराच्या दर्शनासाठी येणार आहेत, ऑलरेडी राममय होऊन येणार आहेत, ऑलरेडी भक्तिभावाने येणार आहेत, अशा याच्यात तुम्हाला कन्सेप्ट करायचे होते. आणि म्हणजे वेगवेगळ्या चित्रशैली असतात, कुठल्या फॉर्मनी ते चित्र काढायचं, तर याचा पण विचार तुम्हाला करायला लागला असेल.
डिझायनिंग स्केल, डिझायनिंग थिंगमध्ये आम्ही जोपर्यंत होतो, जसं सुरुवातीला सचिन आणि प्रवीण सुरुवातीला फार इनिशियल स्टेजला ते इन्व्हॉल्ड होते. त्यानंतर आमची इन्व्हॉल्वमेंट एक जस्ट 7-8 टीम मेंबरच्या ज्यावेळेस म्हणजे टीम सिलेक्ट केल्यानंतर AIB airport authority of India, तर त्यानंतर मग आमची इन्व्हॉल्वमेंट त्यात झाली की त्यानंतर जसं वेगवेगळ्या चित्रशैली, तर रिअलिस्टिक त्यांनी बऱ्यापैकी अवॉइडच केलं की रिअलिस्टिक त्यांना नकोच होतं, नको म्हणण्यापेक्षा थोडंसं काही आपली जी इंडियन कल्चर जे आहे त्याला धरून काहीतरी असायला हवं.
हां. बरं. त्यांचा प्रेफरन्स नव्हता. काहीतरी करा. हां.
तर मग त्यातनं चित्रशैलीचा अभ्यास करणं चालू झालं.
हं.
त्यात पटचित्र, त्यानंतर मधुबणी, कलमकारी, त्यानंतर साऊथ साईडचे बरेचसे आर्ट फॉर्म आहेत.
हं. हं.
असे इंडियातले बऱ्यापैकी आम्ही 12 ते 13 आर्ट फॉर्मचा स्टडी करून मग त्यातनं हे काहीतरी वेगळं फ्युजन, ही सगळी बेसिक कॉन्सेप्ट प्रवीणचीच आमची.
हं. हं. हं.
सो बेसिक बऱ्यापैकी फ्युजनला त्यांनी जे काही क्रिएट केलं ते त्याला रिस्पॉन्स चांगला येत गेला.
हो, म्हणजे याच्या मागे अभ्यास खूप झाला.
खूप झाला, खूप अभ्यास झाला याचा, म्हणजे त्याचा अंतच नाही सांगू शकत.
म्हणजे एक तर तुम्हाला राम आणि रामाच्या कथा यांचा अभ्यास करावा लागला.
त्यापेक्षाही मोठा होता मॅम तुमच्यासाठी की राम हा शब्द भारतामध्ये काय आहे किंवा आपल्या पर्सनल लाईफमध्ये किंवा माझ्या वडिलांसाठी, माझ्या चुलत्यांसाठी, माझ्या मामांसाठी हा शब्द काय आहे.
हां. हं. हं.
फार मोठा शब्द आहे. त्या एवढ्या मोठ्या शब्दाबरोबर किंवा एवढा अयोध्या हा शब्दाबरोबर काम करणं किंवा त्या जागेवर जाऊन काम करणं आणि त्या योग्यतेचं काम करणं,
खूप मोठं चॅलेंज होतं.
हा सगळ्यात मोठा चॅलेंज होता माझ्यासाठी.
हो, म्हणजे प्रत्येकाच्या मनातलं तिथं साकार व्हायला हवं.
कारण प्रत्येकाचा राम वेगळा आहे.
हं.
आपण जरी बघायला गेलो तर तर अपने अपने राम म्हणतात तसं प्रत्येकाचं, पण एक त्यातही सगळ्या जो कोणी भाविक येईल, तो कुठल्याही वयाचा असो, कुठल्या, तिथे सगळ्यांना सुंदर दिसावं, त्यातलं राम सगळ्यांना दिसावा.
हो, कुमार विश्वास म्हणतातच अपने अपने राम म्हणून. आणि ती एंट्री आहे त्या नगरीमध्ये जायची, ती एंट्री आहे, तर ती एक आल्हाददायक पण असावी.
हो.
तर तुम्हाला तशा कलर स्कीम्स, तसा ब्राईटनेस असं काही डोक्यात होतं?
थोडंसं मी थीम वर्कवर गेलो, कारण सुरुवातीला तो सचिननी आणि प्रवीण बऱ्यापैकी एक बेसिक अयोध्येचं थीम, जी स्टोन थीम त्यांनी जी मंदिराची होती तीच एअरपोर्टला होती, तर त्यामुळे आम्ही तशा पद्धतीचे काही कलर स्कीम सुरुवातीपासून आमच्याही डोक्यात होत्या आणि आम्ही पिचिंगलाही त्या पद्धतीने चालू होतो.
तशाच केल्या.
आणि थोडंसं स्टाईलचा अभ्यास जो म्हणतो मी जनरल चित्रशैलीचा, त्याचा ऑटोमॅटिकली इम्पॅक्ट इथे कलर स्कीममध्येही झाला, येतच गेला.
येत विवेक, तुम्ही स्कल्प्टर आहात आणि तिथे तुम्ही म्युरल्स मध्ये पण काम केलं, म्हणजे आर्चेस ज्या आहेत त्या तुम्ही आपण दाखवू पण शकतो की या ज्या आर्चेस आहेत या म्युरल्स मध्ये आहेत आणि आतलं जे पेंटिंग आहे ते ऍक्च्युअल पेंटिंग आहे, ते कॅनव्हासवर पेंट केलेलं आहे.
कॅनव्हास.
तर हे म्युरल्स कसे, त्याचे कन्सेप्ट कसे आले, त्याचा विचार कसा केला गेला?
तोही सुरुवातीला खरं तर एक डिझाईनचाच पार्ट होता. जसं जसं काम डेव्हलप होत गेलं त्यातही काही चेंजेस सजेशन झाले. हे पूर्णपणे एक्झिक्युशन करताना आता यात काही थोडाफार मशीनचा वापर केला आहे आणि काही क्ले मॉडेलिंग करून काही डिझाईन्स क्रिएट केल्या गेल्या आहेत. आता ही साईज आपल्याला फोटोमध्ये खूप छोटीशी वाटेल, पण ॲक्च्युअलमध्ये खूप मोठी 21 फूट बाय 16 फुटाची पूर्ण आर्च आहे. पिलर आणि आर्चेस हे 3 सेक्शनमध्ये तयार करून आणि साईडवर ते इन्स्टॉल केलं गेलं आहे. 3 पार्ट्समध्ये डिवाइड करून कास्ट केलेलं आहे.
इन्स्टॉल केलं. पण त्याचं काम तुम्ही कुठे केलं?
हे सर्व काम एक्झिक्युशनचं पूर्ण पेंटिंग आणि हे आर्चेस जे स्कल्पचर म्युरल बेस आहे पूर्ण आपल्या नाशिकमध्ये आपल्या वास्तुशिल्प स्टुडिओमध्ये हे पूर्ण झालं आहे आणि मखमलाबादला आपलं वर्कशॉप आहे आणि हे पूर्ण इन्स्टॉलेशन मिनिमम 1.5 ते 2 महिना हे अयोध्येमध्ये जागेवर बनवलं गेलं आहे सर्व.
नाशिकमध्ये झालं. मखमलाबादला तुमचा जो स्टुडिओ, म्हणजे तुम्ही एवढा मोठा कॅनव्हास आहे, आपण इमॅजिन करतोय की खूप मोठी ह्यूज वॉल आहे आणि त्याच्यावर आता या ह्यूज वॉलवर जर का हे चित्र काढायचं आहे, समजा आता ही हनुमान रायाची शेपूट आहे, तर ही सुद्धा तुम्हाला काही पार्ट पार्ट मध्ये करायला लागली?
ॲक्च्युली सुरुवातीला जर गेलं ना, एवढा मोठा कॅनव्हाससाठी पहिला आम्हाला वर्कशॉप एडिट करायला लागला.
हा,
वर्कशॉप, कारण तेवढी मोठी साईज आमच्याकडे वॉल नव्हतीच, त्यामुळे फर्स्ट ऑफ ऑल ती वॉलच तयार करायला लागली.
बरोबर,
तेवढे प्लायचे तो बेस आणि हे ॲट ए टाईम आम्ही 2 कॅनव्हास करायचो आणि जवळ, कारण वेळ कमी होता, तर आपण एखाद्या कामाला जास्त प्रॉपर ते काय म्हणतात, वेळ देऊन काम केलं किंवा थोडंसं पेंटिंगमध्ये डिस्टन्स घेतला, गॅप घेतला, तर थोडंसं कामातले त्रुटी आणि कामात अजून काय एनहान्समेंट करायचे, हां, तर थोडंसं मिळतं.
बर, परफेक्शन जास्त आहे.
त्यामुळे थोडंसं गॅप घेऊन घेऊन आम्ही ते 2 कॅनव्हाससाठी ती जागाच नव्हती एवढी मोठी. त्यात आता जे म्युरल्स जरी बोललो ना आपण, तर त्यात हनुमान आहे किंवा जय विजय आम्ही दोन्ही साईडला म्युरल्समध्ये इव्हन डिझाईन्सचा सुद्धा जो काम आहे तो राम मंदिराच्या काही
त्याचे मोटिव्ह आहेत.
हां, त्याचे रेफरन्सेस आहेत. आता जे राम मंदिर ॲक्च्युअल बनत आहे, तर हा सगळ्याचा एक आर्चेसचा एक प्रभाव तसाच, म्हणजे बऱ्यापैकी राम मंदिराचाच प्रभाव आहे त्याच्यावर.
हां, आत्ताचं राम मंदिर आहे ते. आहे त्याच्यावर. बरोबर. पण मग हे सगळं काम जसं तुम्ही म्हणताय की पीसेसमध्ये जरी तुम्ही इथं केलं असेल आणि हे तिथे न्यायचं, ते नेणं सुद्धा चॅलेंज होतं.
नेणंही चॅलेंज होतं म्हणण्यापेक्षा चॅलेंज बऱ्यापैकी आम्ही नेतानाही बरेचसे त्रास झाले आम्हाला. काही वस्तू तुटल्या आहेत तिथे पोहोचेपर्यंत.
अच्छा.
तिथे जाऊन आम्ही त्या पुन्हा रिक्रिएट केल्या.
रिक्रिएट केलं.
सगळं ऑलमोस्ट 70% 90% काम आमचं इथेच सगळं क्राफ्ट झालेलं होतं.
हं.
तरी तिथे जाऊनही आम्हाला तिथे इन्स्टॉलेशनचे एक्सपिरियन्स तुम्हाला मी नंतर शेअर करतो. खूप म्हणजे एक्स्ट्रीम एक्सपिरियन्स होते तिथली थंडी आणि तिथलं वातावरण तिथे आपल्याला, आणि जे मायनसमध्ये आम्ही डे नाईट काम करतो कारण वेळ कमी होता.
हं. हं. हं.
तो एक एक्सपिरियन्सही फार वेगळाच होता आणि अजूनही माझ्या अंगाला शहारा येतो ते करायला म्हणून.
हं. पण आता इथे पण एक आपल्याला लक्षात येईल की हे केवढं मोठं काम आहे. म्हणजे हे जे सगळं बांधलेलं आहे त्याच्यावर उभं राहून आणि मग ते तुम्ही इन्स्टॉल करताय.
इन्स्टॉल केलेलं आहे.
याची ॲक्च्युअल फिटिंग म्हणजे इन्स्टॉलेशनच्या वेळेस ही ग्राउंडपासून 16 फूट वरती फिट केलेलं आहे. आणि AC डक्टच्या वरती जे एक 305 फुटाची स्पेस होती, त्या पूर्ण स्पेसला त्यांनी कव्हर करण्यासाठी म्हणजे तिथे कॅनव्हास ती जागा ठेवलेलीच होती.
वर ती जागा ठेवलेली. म्हणजे ही सगळी जी आहे ही 300 किती
5
5 फूट, 305 फूट.
म्हणाला 5 फूट आहे आणि 305 फूट म्हणजे इमॅजिन करा केवढी ह्यूज स्पेस आहे आणि तेवढीच त्याला उंची आहे, 16 फुटाची उंची आहे आणि त्याच्यात असलेली ही सगळी स्टोरी आहे, ही पूर्ण रामायणाची स्टोरी इथे ही रिक्रिएट करण्यात आलेली आहे.
316 फूट.
जसं तुम्ही म्हणालात की म्हणजे आपल्याला दिसतंय की तुम्ही एवढा मोठा पहाड बांधला आहे, त्याच्यावर तुम्ही उभं राहून हे सगळं इन्स्टॉलेशन करताय, पण हा नंतरचा भाग झाला जेव्हा तुम्ही ऍक्च्युअल पेंट करत होता तर तेव्हा खूप प्रेशर होतं, तेव्हा खूप असं सारखं डोक्यात असायचं की आपण हे अयोध्येसाठी करतोय, कुठे काही चूक व्हायला नको, काही गडबड व्हायला नको. म्हणजे ऍज अन आर्टिस्ट तो अनुभव कसा होता?
नाही, प्रेशर तसं म्हटलं तर होतं, पण बऱ्याचशा गोष्टी आम्ही हे ज्यावेळेस डिझाईन फायनल अँड अप्रुव्हल होत होतं त्याच वेळेस हे बारकावे किंवा या कलर स्कीम किंवा त्याचे कॉम्बिनेशन्स याची काळजी त्यावेळेसच घेतलेली आहे आम्ही ॲक्च्युली. कारण की नंतर काम झाल्यानंतर ते जागेवर चेंजेस करण्यापेक्षा
तुम्ही आधी त्याचं स्मॉल स्केल केलं असेल ना?
Digital work, Digital painting
digital.
computerise हो.
हा.
ते वर्क केलं होतं आम्ही बरोबर.
हा.
डिजिटल पेंटमध्येच आम्ही बऱ्यापैकी म्हणजे 99% त्यातले करेक्शन संपवण्याचा प्रयत्न केलेला होता. पण ॲक्च्युअल तुम्ही छोट्या साईजवर काम करतात आणि त्या स्केलला गेल्यानंतर तर त्यात काही गोष्टी नक्कीच आम्हाला एनहान्स करायला लागल्या. त्यामुळेच आम्ही तुम्हाला जे सुरुवातीला बोललो की त्यांना ॲट टाइम 2 कॅनव्हास करायचो, की कॅनव्हास आपल्या ड्रॉइंगप्रमाणे कंप्लीट जरी झाला तरी त्यातल्या बऱ्याचशा उणीवा जाणवत होत्या. त्यानंतर आम्ही आणि इवन
म्हणजे एकच पीस, एकच चित्र सायमल्टेनियसली दोन ठिकाणी करायचं,
नाही, वेगवेगळे 2 पेंटिंग, पण हे पेंटिंग आम्ही ऑलमोस्ट कंप्लीट केल्यानंतर याला थोडंसं म्हणजे त्याच्यावर वर्किंग बंद करायचं, पण थिंकिंग प्रोसेस चालू असायची.
दोन पेंटिंग बंद करायचं, चालू असायची.
त्यावेळेस मग दुसऱ्या पेंटिंगवर वर्किंग करून अशा पद्धतीने. आणि इव्हन इन्स्टॉल झाल्यानंतरही बऱ्याचशा काही उणीवा जाणवल्या.
ओके. आता हे एक पीस आहे, याच्यात किती कॅनव्हासचे पीसेस आहेत? हा एक फ्रेम जर का आपण बघितली.
यात ॲक्च्युली 2 आहे, म्हणजे त्याला जॉईंट असल्यामुळे आणि आपल्याकडे कॅनव्हास अवेलेबल 10 फुटाच्या वरती नाही म्हणजे आम्ही प्रयत्न केला पण आमच्याकडनं नाही मिळतही असं.
हां. नाही. हां.
तर त्याला एक वरती 8 फुटाचा आणि खाली 10 फुटाचा कॅनव्हास असं सेंटरला एक जॉईंट आहे त्याला, पूर्ण एक सलग जॉईंट आहे.
अच्छा. पण अच्छा, हां, म्हणजे वरती त्या आर्च मध्ये 8 फुटाचा आणि खाली.
नाही नाही, इथे जॉईंट असेल तो.
हो
अच्छा, ओके.
तो पीस लक्षात येणार नाही तो
हो तो
हो, तो लक्षात येणार नाही, पण ते सुद्धा कसबच आहे ना की
पलीकडे. हो.
हो ती कारण तोही आमचा एक्सपिरियन्स फर्स्ट टाइमच होता की ते कसं, त्यासाठी मग इव्हन पेस्टिंग
तो जॉईंट लक्षात येऊ नये. आणि जेव्हा तुम्ही म्हणताय की तो इथे कुठेतरी येईल, तर तो अगदी फिगर्सवर येतो.
हो.
हो बऱ्यापैकी फिगर्सवर आहे त्या ठिकाणी, पण तो नाही जाणवत कारण तो त्या त्या म्हणजे पेस्टिंगचेही आम्ही बरेचसे प्रयोग करून बघितले, त्याला टेन्शन देऊन त्याचं स्ट्रेंथही चेक करून बघितली. साधारण ती महिनाभर ही प्रोसेसही चालली आमची की कारण काय होतं क्लायमेटमध्ये तो आपण आज पेस्ट करून ठेवतो पण तो 8 दिवसांनी परत तो हा, तर अशा हिशोबाने आम्ही बरेचसे ट्रायल्स घेऊनच मग त्या
बर. निघतो का काय? म्हणजे तुम्हाला खूप विचार करायला लागला एक तर पेस्टिंग मटेरियल पासून weather, climate, strength of the wall, हे सगळ्याचा
हो इव्हन इकडच्याच नाही तर आम्हाला ज्या जागेवर ते इन्स्टॉल होणार होतं तिकडचं क्लायमेट व्हेरिएशन फार जास्त आहे.
तिकडचं क्लायमेट, राईट. हो.
कारण तिकडे आपल्याकडे तरी एक म्हणजे 40 डिग्री 35 डिग्रीचं टेम्परेचर, पण तिकडे टेम्परेचर कधी कधी 47ही जातं आणि थंडीमध्ये मायनसही जातं.
हो. हो. मायनस
त्याच्यामुळे त्याही सगळ्याचा विचार करून आम्ही बऱ्याचशा गोष्टीचा झाला आहे याच्यामध्ये.
झालं. बरोबर. हे जेव्हा तुम्ही पूर्णपणे साकारलं तेव्हा तुमचा विश्वास बसला हे आपणच केलंय म्हणून?
ॲक्च्युली बोलायला गेलं तर अजूनही नाही होत आहे, नाही होत, कारण तो ते असं काय ते आध्यात्मिक थोडीशी भावना आहे आपल्याकडे, किती नाही म्हटलं तरी, तर ते करून घेतलं असंच मी म्हणेन थोडक्यात.
<laughs> आहे. हो. हां, बरोबर.
कारण खूप सारे ॲक्सिडेंट बघितले या कामामध्ये.
हां.
म्हणजे बरीचशी कामं केली, सुरत एअरपोर्टचंही काम केलं आम्ही. त्यावेळेस आम्हाला या सगळ्या गोष्टीची जाणीव सुद्धा झाली नाही.
हां.
प्रॉब्लेम्स नाही आले असं नाही, पण ती जाणीव नव्हती.
हां. नाही झालं.
ते इझिली होऊन गेले. पण ह्या कामामध्ये तसे अनुभव होते बऱ्यापैकी आले.
बऱ्यापैकी आहे. पण ती एक ऊर्जा, एक शक्ती पण मिळाली.
हो, ते त्यामुळेच पूर्ण झालं. मी ते तेवढंच, त्यामुळे ती आपण केली अजूनही मी म्हणत नाही ती कामं, ती झाली आपल्याकडनं, आपलं सेवा आहे आपलं
हं. सेवा आपली झाली. म्हणजे नेहमी असं आपण म्हणतो की त्यांनी ती सेवा रुजू करून घेतली.
रुजू करून घेतलं.
हो. आणि नाशकातनं आम्हाला जाण्याची संधी मिळाली
हो.
हेच आमच्यासाठी. इव्हन ती न्यूज आली त्या दिवशी माझे वडील एकदम म्हणजे शॉक होऊनच, आणि ती लगेच अक्षरशः त्यांनी मला त्यांच्या देवाऱ्यातनं साखर हातावर घेऊन मला म्हणजे एवढं हो ते ते
हं. हं. बरोबर. आणि ती भावना अजूनही आपली एक कृतज्ञतेची त्या देवापुढे ही असते.
हो ती आहे, आहे. ती नक्कीच असेल आणि असायला हवी. ठीक आहे, बाकीचं काय कुणी मानावा देव कुणी नाही मानावा, ते आपलं आपल्या जागेवर, पण ती कुठेतरी एक ऊर्जा संचित.
हो. नाही मला. बरोबर. निश्चितच मिळते.
हो.
अगदी निश्चित मिळते. ज्या घरात कला आहे त्या कलेच्या घरामध्ये एक एवढा मोठा कलेचा वारसा जपत जपत ती इतकी मोठी संधी मिळणं हेच मला वाटतं यांच्या वडिलांना खूप मोठं अचीवमेंट आहे, खूप मोठं अप्रूप आहे आणि तितक्याच ताकदीने त्यांनी ते पेललं आहे आणि इतकं ते सुंदरपणे साकार झालं. म्हणजे आपण चित्रात बघून सुद्धा ते इतकं सुंदर वाटतंय, तर ॲक्च्युअल ज्यांनी बघितलं असेल ते आपल्याला सांगू शकतील की ते खरंच किती सुंदर झालेलं आहे. विवेकजी, इतर एअरपोर्ट्सची पण कामं केली तुम्ही. तुम्ही म्हणालात की शिवसृष्टीची कामं केली, इतर एअरपोर्ट्सची कामं केली. त्याच्या अभ्यासामध्ये आणि याच्या अभ्यासामध्ये फरक होता का? अभ्यास तितकाच दांडगा करायला लागतो?
नाही, आता एअरपोर्ट ऑथॉरिटी ऑफ इंडियाचं प्रामुख्याने ज्या भागातलं एअरपोर्ट आहे तर त्यांचा फोकस असतो की ते त्या स्टेटचं किंवा त्या सिटीचं कल्चर तिथे दाखवून तिथे प्रेझेंट करून ह्याच पद्धतीचं.
तिथे दाखवावं.
आता ऑलमोस्ट सुरत एअरपोर्टचंही काम केलं आणि कुठेही 4 ते 5 एअरपोर्टचे डिझाईनवर प्रवीण वर्किंगही करतात. तर प्रामुख्याने त्यांचा फोकस असतो की त्या स्टेटमधलं जे कल्चर आहे ते पुढे आलं, तर त्या अनुषंगाने तो अभ्यास नक्कीच होतो. अयोध्येचा विचार केला तर हा पूर्ण भारतासाठी धार्मिक विषय आणि श्रीरामांच्या याच्यावर आहे, तर त्याच्यासाठी आम्ही वेगवेगळ्या भागातल्या शैली आम्ही अभ्यासल्या.
वेगळा भाग. हो.
आता इतर एअरपोर्टचं जर बोललं तर सुरत एअरपोर्टचं स्पेसिफिक केलं तर तिथले काही पारंपरिक चित्रशैली आहेत किंवा तिथले डोर्सचे जे आर्किटेक्चर स्ट्रक्चर आहे त्याला धरून तिथे बरेचसे आर्टवर्क आम्ही डिझाईन केले.
तिथं केले. आणि शिवसृष्टीचं करताना काही वेगळा उत्साह असतो, एक वेगळी ताकद येते.
शिवसृष्टी नक्की. आता छत्रपती शिवाजी महाराज म्हटलं की महाराष्ट्राचं ते नारायण देवतच म्हणता भूषण आहे.
भूषण आहे.
तर त्या अनुषंगाने बरेचसे प्रसंगी बरेचसे प्रोजेक्ट येतात, ते काम करतो. आता देवळाचंही शिवसृष्टीचं आपण केलं त्यावेळेस म्हणजे तोही एक अभ्यासाचाच भाग आहे. रायगडचं आता एक मोठी म्युरल स्वरूपात रायगडचंही एक शिवसृष्टीचं काम आता सध्या चालू होत आहे.
चालू.
शिवाजी महाराजांचं आता त्यांचं जीवनपट तर सगळ्यांना माहीतच आहे. त्या अनुषंगाने त्या त्या विषयाला धरून तो अभ्यास करावा लागतो आणि तो एक कामाचा भागच आहे आणि त्या अनुषंगाने आपल्यालाही बऱ्याचशा गोष्टी शिकायला मिळतात.
शिकायला मिळणार. आता हा एवढा मोठा अनुभव आलाय पर्टिक्युलरली अयोध्येचा, की ज्याच्यानी तुमची कला ही लोकांपर्यंत पोहोचली आहे. तर आताचा याच्या पुढचा प्रवास तुम्हाला कसा दिसतो? आणि पर्टिक्युलरली नाशिकमध्ये येताना, म्हणजे नेहमी आतापर्यंत लोक नाशिककडे बघताना की ठीक आहे की आपलं एक तीर्थक्षेत्राचं गाव असं नाशिक, आणि आपण म्हणतो की नाही नाशिकला खूप वेगवेगळी ओळख आहे. तर आता आपण असंही म्हणूयात की नाशिकला एक कलेचा वारसा, म्हणजे मला अगदी जाणीवपूर्वक सांगायला आवडेल की तुम्ही ज्या महाविद्यालयातनं शिकलात त्या महाविद्यालयाची पूर्वी नाशिक आर्ट सोसायटी होती, जी नाशिकचे कलाकार आणि पेट्रन म्हणून माझे आजोबा श्रीमंत नानासाहेब बालाजीवाले, वागो कुलकर्णी, गर्ग्यांचे म्हणजे
वारसा.
सत्य.
श्रेयस गर्ग्यांचे आजोबा, त्याच्यानंतर थत्ते सर, ह्या सगळ्यांनी मिळून ती एक आर्ट सोसायटी सुरू केली होती.
श्रेयांचे आजोबा. स्थापन केली.
आणि तेव्हा नाशिकमध्ये बालाजी मंदिरात चित्रकलेची, शिल्पकलेची खूप सारी प्रदर्शनं व्हायची या आर्ट सोसायटी मार्फत, आणि नंतर त्याचं रूपांतर हे चित्रकला महाविद्यालयात झालं. आज आपल्याकडे तेव्हाही चांगले कलाकार होते, शिवाजी तुपे सरांचं नाव राहिलं, ते पण त्या आर्ट सोसायटीचा भाग होते, चित्रकला महाविद्यालयाचा एक खूप मोठा भाग होते.
सोसायटीमध्ये
तर ही सगळी इतकी दिग्गज मंडळी आपल्याकडे होती तेव्हा आपल्याकडे प्रदर्शनाची एक खूप मोठी परंपरा होती, म्हणजे ती कायम भरत असत. आज आपण बघतोय की खूप नाशिकमध्ये खूप चांगले कलाकार आहेत, मग ते स्कल्प्टर्स आहेत, पेंटर्स आहेत, वेगवेगळ्या आर्ट फॉर्म्समध्ये काम करतायत. पण अशी एक जागा कमी पडते, कुठे अशी जागा नाहीये की आपण आपल्याच कलाकारांचं कौतुक करू शकतो.
तुम्ही जर म्हणाल मुंबईला काला घोडा जे फेस्टिवल होतं, त्या धर्तीवर नाशिकमध्ये खरंच काही होण्याचं अपेक्षित आहे.
हो.
महानगरपालिकेने इव्हन कला चित्रकला परिवाराने, त्यात कुणी असेल ज्याला चित्राचा छंद आहे, ज्याला आवड आहे.
अगदी, म्हणजे फाळके पण नाशिकचेच होते, चित्रपट सृष्टीचा जन्म इथे झालेला आहे.
हो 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 हो.
इतिहास
नाशिकचं फार मोठं योगदान आहे त्यात. म्हणजे त्याचा म्हणजे मला पर्सनली राम नाशिकमध्ये काय ते अयोध्येत गेल्यावर समजलं की नाशिक या नगरीला किती महत्व आहे.
महत्व आहे.
की तिथल्या लोकांचं म्हणजे इव्हन साधा ऑटोमध्ये बसलेला असताना त्याला जसं मी बोलतो तर तो आपल्याला आपल्याकडच्या स्टोरी तिकडेच सांगतो.
ओ.
हा फरक म्हणजे. आणि नाशिकला असं म्हणजे कलाप्रवास ह्या शब्दाने जर गेलं तर नाशिक खरंच अजून म्हणजे कमर्शियली कुठेतरी तिथे लोकांनी लक्ष देणं गरजेचं आहे, पाल्यांनी लक्ष देणं गरजेचं आहे. आपल्या मुलाला चित्रकला महाविद्यालयातच पाठवणं गरजेचं नाही, पण तुम्ही त्याच्याकडनं कमीत कमी त्या पद्धतीच्या अपेक्षा त्याला लहानपणापासून प्रोत्साहन वातावरण देणं.
त्याला एक वातावरण देणं, त्याला एक प्रोत्साहन देणं हे निश्चितच गरजेचं आहे. म्हणजे जसं मी मगाशी म्हटलं, चित्रकला असो, शिल्पकला असो, सिनेसृष्टी असो, आपल्याकडे गांधर्व महाविद्यालय होते, पलुस्कर यांचा नाव म्हणजे भारताचे एक प्रामुख्याने नाव संगीतात ज्यांचं घेतलं जातं ते पंडित पलुस्कर हे नाशिकमध्ये होते.
हं. हं.
तर कलेची एक बैठक नाशिकमध्ये, अनेक कलांची बैठक ही नाशिकमध्ये आहे. पण नाशिकला आज बघितलं तर असं एक स्थान नाही आहे की जिथे हा this is a seat of art नाशिकच्या कलाकारांसाठी. तर या निमित्ताने ही अपेक्षा आपण निश्चितच करूयात की नाशिकमध्ये असं एक केंद्र तयार होऊ शकेल की जिथे नाशिकच्याच या कलाकारांना खूप सारं प्रोत्साहन मिळू शकेल, एक प्लॅटफॉर्म मिळू शकेल. आज नाशिकचे दोन तरुण, आपल्याला माहिती नव्हतं किती महिने हे काम चालू होतं, नाशिकमध्ये झालेलं हे काम आहे की आज जे तिथं जाऊन इन्स्टॉल झालंय तिथं जाऊन त्यांनी ते त्याची उभारणी केलेली आहे. आणि मग अयोध्येत गेल्यावर आपण सांगणार आहोत, अरे हे तर आमच्या नाशिकचं आहे, हे आमच्या कलाकारांनी केलेलं आहे, आणि तेव्हा आपल्याला वाटणारा अभिमान हा काहीतरी एवढाच असेल. पण याच कलाकारांना आपल्याच गावात प्रोत्साहन मिळणं, त्यांना मोटिवेशन मिळणं, त्यांना कुठेतरी त्यांना समोर आणून त्यांचं कौतुक करणं हे खूप गरजेचं आहे. ही जागा देशदूत सातत्याने कट्ट्यांवरनं त्यांच्या पानांवरनं नेऊ पाहत आहे, पण एकंदरीतच सगळ्यांनी एकत्र येऊन असं एखादं केंद्र उभं करण्याची अपेक्षा निश्चितच आम्ही करू शकतो. या दोघांचं कौतुक आपण जेवढं करू तेवढं थोडं आहे की खूप सारा अभ्यास करून, खूप साऱ्या आव्हानांना मात करून हे एवढं मोठं काम नाशिकमधनं घेऊन जाऊन तिथे करणं, तिथं लावणं, जसं ते म्हणतायत की कदाचित त्या परमेश्वरांनी ते त्यांच्याकडनं करून घेतलंय, कुठेतरी ती कृतज्ञतेची भावना त्यांच्या या सगळ्या कामात दिसतीये. खऱ्या म्हणजे कलाकाराची तीच खरी ओळख असते की ती एक मॉडेस्टी त्याची जितकी तितका तो कलाकार मोठा कुठल्याही कलाक्षेत्रातला असं आपण म्हणतो, तर ते सुद्धा आपल्याला या कलाकारांमध्ये दिसतंय. तर अशा निमित्ताने, यांच्या निमित्ताने मला असं वाटतं की ही जागा नाशिकमध्ये उपलब्ध होणं, फेस्टिवलच्या निमित्ताने, केंद्राच्या निमित्ताने असं होणं गरजेचं आहे, एवढं मात्र निश्चित. तुम्हाला दोघांनाही परत एकदा खूप सारं अभिनंदन. आणि नाशिकचं नाव तुम्ही अगदी अयोध्येपर्यंत पोहोचवलं, जगभरात पोहोचवलं, त्याबद्दल तुम्हाला म्हणजे नाशिककरांना निश्चितच तुमचं कौतुक वाटेल आणि तुमच्या पुढच्या वाटचालीला खूप साऱ्या शुभेच्छा.
धन्यवाद. धन्यवाद.